नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational and market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण या चॅनलद्वारा दर दिवशी या मंडीचे भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करत चला. आपल्या लाईकमुळं आम्हाला पण अ, रोज व्हिडिओ बनवणारा प्रोत्साहन भेटतं. मित्रांनो, आपण आज पण लाईव्ह शूटिंग केली होती, पण काही कारणास्तव, काही टेक्निकल इश्यूमुळं त्या अ, व्हिडिओमध्ये व्हॉईस आला नाही. तर त्याकरता आता आपण अ, आपल्याला त्याचे अ, असे भाव दाखवणार आहे. तर मित्रांनो, अ, आजची तारीख बघा, सध्या आपण जे व्हिडिओ बनवत आहे तर ती पावणे चार वाजलेले आहे आणि पावणे चार वाज वाजलेले आज आणि आजची तारीख मित्रांनो चौदा जुलै दोन हजार पंचवीस आणि सध्या अ, काय भाव आहे हे आपण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर मित्रांनो, आजचे जे भाव चालू आहे जी फोरचे, सध्या मार्केटमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत जी फोर मिरची घेतली जाते मित्रांनो. आणि अ, पिकाडोर जी मिरची आहे मित्रांनो, ती पंचेचाळीस रुपयापर्यंत खरेदी होत आहे. बळीराम मिरची मित्रांनो, ती बळीरामचे भाव आज अठ्ठेचाळीस रुपये बळीराम गेलेली आहे. त्यानंतर दुसरी मिरची मित्रांनो शिमला, पंचेचाळीस पन्नास रुपये शिमलाचे भाव सध्या सुरू आहे मित्रांनो. आणि ज्वेलरीचे जे भाव मित्रांनो, ज्वेलरी मिरचीचे पासष्ट रुपयापर्यंत अ, सध्या मिरची घेण्यात येते. आणि मित्रांनो, ज थोड्या द- साडेतीन वाजेच्या अगोदर थोडे अ, जी फोरचे भाव कमी होते, एक पासष्ट रुपये भाव होते. पण थोडेसे आता अ, मालात थोडीशी तेजी वाटू लागलेली आहे, कारण अ, कुठे ठिकाणी सत्तर रुपयापर्यंत पण मिरची घेतलेली आहे. थोडीफार एक दोन रुपयात अजून वाढ कमी जास्त होऊ शकते. अजून अ, मार्केट भरपूर वेळपर्यंत चालणार मित्रांनो, दोन तीन तास अ, तर मार्केट राहतो, सहा सात वाजेपर्यंत मार्केट राहणारच आहे. तर अ, आशंका अशी वाटते व थोडेफार भाव वाढू शकतात. मालाच्या आवक कधी कमी झाली तर सांगता येत नाही. शेवटी अ, मार्केट मित्रांनो, आवक कधी अ, घसरण झाली आवकमध्ये तर कमी जास्त होऊ शकते एक दोन रुपयाचे. तर आपण भाव दाखवताना हे अ, मित्रांनो पावणे चार वाजेचे भाव आहे, एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण हे जाणू शकते. पण आशंका आज अशी वर्तवली जात होती अ, व्यापारी करून ज्यांची आपण मुलाखत घेतली का थोडेफार वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, हे शेवटी मार्केट आहे, काही पण होऊ शकतं. त्यानुसार आपल्याला आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांनी आपल्या परीने निर्णय घ्यायचा आहे. मित्रांनो, अशीच अ, रोज या मंडीची अपडेट अ, बघण्याकरता अ, या चॅनलला आपण अ, प्रत्येक व्ह्यूज चांगले येत आहे आणि लाईक मित्रांनो कमी येत आहे, तर जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. आणि आपण असंच हा उपक्रम सतत सुरू ठेवू मित्रांनो, जोपर्यंत आपले लाईक येत येत राहणार तसंच आपण हा उपक्रम कंटिन्यू ठेवत राहणार मित्रांनो. तर मित्रांनो चला, आज आपण भाव दाखवलेले आहे, आजचे भाव आपण बघितलेले सगळेच. तर उद्या पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.